इच्छा होती ना कृष्णाला लहान व्हावं, राधेची इच्छा होती ना कृष्णाला मोठा व्हावा. ए देव मोठा होत होता, देव लहानही होत होता. पूर्वी धरावी ते इच्छा. सांगू तुम्हाला देव काय काय होतो भक्तासाठी. अरे अर्जुनाची सुभद्रा देव झाला हो. आपल्या सर्वांना माहित आहे महाभारतातलं उदाहरण. कृष्णाला फिरवण्यासाठी भगवान परमात्मा काम्यक वनामध्ये कृष्णाला फेरफटका मारायला, कृष्णाला अर्जुनाला फेरफटका मारायलासाठी नेलेला आहे. आणि काम्यक वनामध्ये त्या जहा दाट जंगलामध्ये गेल्यानंतर अर्जुनाच्या भावना जाग्या झाल्या आणि तो म्हणतोय, अर्जुन या ठिकाणी जर माझी सुभद्रा असती तर आम्ही दोघं गप्पा मारत बसलो असतो. ही भावना कृष्ण असणाऱ्या अर्जुनानं व्यक्त केली मनातल्या मनात. आता देवाला सांगायला लागतोय, न सांगता तुम्हा कळो येते अंतर, किंवा माझे अंतरीचे तोची जाणे एका सखा कृपावंत वाचा त्याची. त्याला काय लागते हो? भगवान परमात्म्यानं, अरे अर्जुना ठीक आहे, अर्जुनाला ताण लागायला लावायचं काम देवानं केलं. आणि अर्जुन देवाला म्हणलो, देवा नरड्याला कोरड पडली राव, म्हटले पाणी बघायला लागते, थांब म्हणले अर्जुना मी पाणी आणतो. रथ एका झाडाखाली उभा केला, रथ उभा केला आणि भगवान परमात्मा एका एक भांड घेतलेलं आहे आणि एका डोंगराच्या आड असेल एका झाड झाडीच्या आड गेलेले आहेत, अशा डगरीच्या आड गेले. गेले पाच दहा मिनिटात तर माघारी आले. ऐका, गेले पाण्याला गेले, पण त्याच बाजूनं भगवान परमात्मा सुभद्रेचं रूप घेऊन बाहेर आला. याच रस्त्यानं देव गेलाय, याच रस्त्यानं माझी सुभद्रा आहे, ती दोघांच्या मध्ये गाठ तर पडली नसेल. अगं सुभद्रा गेली, पळ पळ पळ, तू कशी इथं आली? आता कशी आली म्हणजे तुम्ही माझी मनात आठवण काढलेली का नाही? ही तर सुभद्रा असावी असं तुम्हाला वाटत होतं का नाही? अगं खरं आहे, पण तुला कळलं आता मी तुमची बायको आहे म्हणलं तुम्ही, आणि जिला नवऱ्याच्या मनातलं कळत नाही ती कसली बायको, अशी म्हणली अहो सुभद्रा. मी तिथेच होतो अहो, जाऊ द्या. सुभद्रा म्हटली ठीक आहे. दोघांनी गप्पा गोष्टी मान मारल्या आणि अर्जुन सुभद्रेला म्हणतो, सुभद्रे निघून जा तुझ्या घरी, देव बराच वेळ झालं पाण्याला गेलाय, पाणी घेऊन येईल. देव मनातल्या मनात म्हणतोय, मी इथनं गेल्याशिवाय ती येत नाही बरं का, मी इथनं तुमच्यापासनं गेल्याशिवाय देव काय पाणी घेऊन येणार, आता ह्यो चला. सुभद्रा म्हणते, देवा अर्जुना पतिदेवा, मी जाणार आहे, जाण्यासाठीच आलेली आहे, पण मी तुमच्या हाकेला किंवा तुम्ही आठवण काढली आणि मी इथं हजर झाली याची आठवण काहीतरी द्या ना मला, या प्रसंगाची काहीतरी आठवण म्हणून माझ्याकडे वस्तू द्या. अर्जुनानं आपल्या हातातली बोटातली अंगठी काढली आणि सुभद्रेच्या बोटात घातली आणि जा म्हणला पळत. चालती म्हणली. गेला देव, म्हणजे सुभद्रा गेली. गेले की पाच मिनिटातच देव तिकडून पाण्याचा घडा घेऊन आले.
अर्जुनाला वाटलं नक्की भेट झाली दोघांची. घोडा झाला म्हणला आता काय कराय, आला देव, अर्जुना हे घे पाणी. मनातल्या मनात म्हणतोय विचारावं का काय करावं, भेट झाली का म्हणून. देवा तुम्ही इकडून आला? हो म्हणले, जिकडे गेलो तिकडूनच माघारी आलो ना. नव वाटत कोण भेटलं? नाही नाही म्हणजे मला कशाला कोण भेटतं, अरे अशा जंगलात कोण यायला लागले? नाही ना कोण भेटलं. बरं झालं म्हणला आपलं. सांगण्यात तात्पर्य, भगवान परमात्मा रथावरती बसले, पाणी पाजलं अर्जुनाला आणि रथ हाकू लागले. पण ऐका, रथ भगवान परमात्मा हाकत असताना, चालवत असताना, घोड्याला चाबूक मारत असताना ज्या बोटामध्ये अंगठी अर्जुनानं घातली होती ना, ती बोटच सारखा देऊ लागला वर का, चक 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 चक. तसं ते सूर्याच्या तेजानं प्रकाशानं अंगठी अर्जुनाच्या डोळ्यावर चमकायला लागली. अरे बापरे म्हणला, भेट तर झाली नाही म्हणताय आणि माझी अंगठी देवाच्या हातात कशी? तसं कृष्णानं चक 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 करायचं. सासूरवाडी नाही का नाही, एखाद्या जावायला अर्ध्या तोळ्याची अंगठी घालू द्या. ए आणि ते गड्यानं लग्नाच्या पंक्ती सुरतोय, वाढाय ना व, ए हित वाढ हित वाढ, बोट मोडले की तुझं, तू वाढ की नाही, ह्याला अंगठी दाखवायची असती साजऱ्या. तसं देवाला अंगठी दाखवायची होती अर्जुनाला. आणि अर्जुनाचं आता मात्र मन कावऱ्या बावऱ्या झालं, आता काय करायचं, मन लागणार ते आता फिरायला त्या कामिक वनामध्ये. देवाला सांगितलं, देवा रथ माघारी फिरवा, आपल्याला परत हस्तिनापूरमध्ये जायचंय. अरे अर्जुन अजून खूप राहिले. नाही म्हणले देवा. हस्तिनापूरमध्ये रथ आला. जसा रथ हस्तिनापूरमध्ये आला, नेम असा होता रोजचा, अर्जुनानं देवानं अगोदर खाली उतरायचं रथातनं, देवानं मांडी द्यायची अर्जुनाला आणि देवाच्या मांडीवरती अर्जुनानं पाय ठेवायचा आणि मग रथातनं खाली उतरायचं, असा रोजचा नेम होता. पण कावऱ्या भावऱ्या झालेला अर्जुन देवानं मांडी द्यायचा आणि देवाला खाली उतरूस तर वेळच नाही. ए रथातनं खाली उडीच मारली आणि तशी रथातनं उडी मारतानाच आवाज दिला, सुभद्रे. सुभद्रा म्हणली, काय आज मालक दिगंचितनं उशिरा आले तर का म्हणली, वरडत यायला लागले म्हणजे काय बाजा बिजार होता का म्हणली दिगंचीचा, जाऊ दे कशी सोडा, काय भानगड आहे. सुभद्रा घरातनं पळत आले, सुभद्रे इकडे, बोला काय म्हणताय. अहो थांबा, आरती तुम्ही घर, पहिला नियम होता, जर पतिराज जर शिकारी येऊन आले, कुठनं आले ना, तर त्या पत्नीनं पायावरती पाणी ओतून आवक्षण करायचं होतं त्याला, अशी पद्धत होती. अर्जुन म्हणला ते बाकीच राहू दे, अंगठी कुठं आहे? कुणाला म्हणतो या? सुभद्रा म्हणली खरंच यांना आज जास्त झाली आपलं ही. अहो कसली अंगठी काय सांगायला लागलाय, काय बोलताय काय तुम्ही? नाही म्हणले, अंगठी कुठं आहे तिथे? आता हे रथातनं देव म्हणला आपण लवकर गेलं पाहिजे, नाहीतर हे घटस्फोटापत्र प्रकरण जाऊ शकतं, त्याच्यापेक्षा आपण लवकर गेलेलं बरं. देव रथामध्ये आहे, या दोघांचं सुरू झालेलं आहे. तो म्हणतो माझी अंगठी दे, हे म्हणते मी तुमची अंगठी बघितली. अगं तू नव्हती का आली वनामध्ये?
सुभद्रा म्हणू लागली, म्हणजे वनात एखादी सगळं असते का? काय चाललंय काय तुमचं? ऐका, एवढ्यामध्ये दोघाची अर्जुनानं असं सुभद्रेला धरायला लागला केसाला. एवढ्यात देव तिथं आले. अर्जुना, अरे काय करतोय? देवा, तुम्ही आमच्या नवरा बायकोच्या भांडणात पडू नका, पाहुण माणसं आहे तुम्ही, हो बाजूला बघतो. अरे काय बघतो, मी मध्यस्थी झाल्याशिवाय तुमचं भांडण मिटत नाही मला माहित आहे रे, म्हणून मी आलो. या झालं काय? ऐका मी काय सांगतोय, होय भक्ती केला तैसा, यासाठी सांगतोय. ए ऐका, भगवान परमात्मा मध्यस्थी आला आणि झाले काय तुमचं? नाही म्हटले सुभद्रा वना देवा, आता सांगतोच तुम्हाला मी जे काय झालं ते. तुम्ही ज्यावेळेस पाण्याला गेला ना त्यावेळेस सुभद्रा तिथं आली होती आणि आम्ही गप्पा गोष्टी मारल्या आणि येता येता तिनं मला अंगठी मागितली आणि ती अंगठी मी तिला दिलेली आहे. नवे नवे मी प्रेमानं माझ्या हातानं तिच्या बोटामध्ये अंगठी घातलेली आहे आणि आता नाही म्हणते. असं आहे का? देव म्हणजे विषय अंगठीच आहे ना, थांब म्हणले, कालवा करू नको. देवानं ती हातातली अंगठी काढली आणि अर्जुनाला दिली. हीच अंगठी आहे ना? आता प्रश्न आहे का? अर्जुनाच्या डोळ्यातनं घळघळ घळघळ अश्रू वाहू लागलं. देवा, माझ्या इच्छेपोटी तुम्ही माझी बायको सुद्धा झाला, माझी बायको सुद्धा तुम्ही होऊ शकता. ऐका, भक्ताची भक्ती जर तेवढी श्रेष्ठ असेल ना तर जे देव बायकोच काय सर्व काही होऊ शकतो. विठाला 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 विठाला. असो, सांगण्यात तात्पर्य होय.